मालक, नाव काय हो? काय काय?
उल्हास लक्ष्मण डुबल.
गाव?
आजनसोंड.
Phone number?
त्र्याण्णव सत्तर सत्याहत्तर चव्वेचाळीस एकाहत्तर.
किती कडदाते, सहा दाते बैल?
साधा.
तर मंडळी, आजच्या या प्रदर्शनामध्ये सुंदर असा जातीवंत काजळी खिलार बैल आपण सहा दातीमध्ये पाहणार आहोत. म्हणजे प्रत्येक प्रदर्शनामधला हा जो गट असतो ओपन गट, म्हणजे ज्याला आपण सहा दाती किंवा अ, कडदाती जो जुळूक अ, दाताचा असतो ब- गट, तर त्याच्यामधली जनावरं, त्याच्यामधले खिलार हे गाय बैल असतील, हे मोठ्या प्रमाणात पाहण्यासारखे असतात, कारण त्यांची शरीरयष्टी म्हणा किंवा माप म्हणा, या सर्वच बाबतीत हे खिलार आपल्याला पाहण्यासारखे असतात. त्यामुळे या गटाला कमीत कमी पाच ते सहा जरी खिलार असले तरी त्यांचा रुबाब त्या गटाला खूप भयानक आणि पाहण्यासारखा असतो, की एक सुंदर असा गट असतो तो. त्यामुळे प्रत्येकजण अं, हा गट आवर्जून पाहत असतो.
Khillar Maharashtrachi Shaan.